जय श्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. गेलतो शाळेजवळ दहीहंडीच्या सरावाला. सरावाला जाऊन बोलो आलती पोरा, बोलो आज लावतो बेज ना, बोलो कार पेज. त्याच्यानंतर आलता रोया. रोया बोलतो माझ्या नावाची बदनामी करायला घेतले बोलतो तुम्ही पुरी बोलतं. नंतर लावलं पाच एकदम कडकमध्ये, लावलं कडकमध्ये आणि उतरवलं बी, कारण की गण्या नव्हता नाही तर साबी लावलं असतं कडकमध्ये. गण्याची तब्येत डाऊन होती, याही आणलेला बोरकूट खत होतं हे यो लक्ष. नंतर ती बेसवाली पोरा, नंतर फक्त तर रासत पोरा आली ती. न माझी व्हिडिओ कोण करायला नसतं, त्याच्यामुळं मी कोणच्या बी हातात मोबाईल देता, जो काढील तशी काढील. आता मी कसा असता खाली बेसला, त्याच्यामुळं मला येत नाही व्हिडिओ करता. व्हिडिओ करता आली असती तर मी बाहेर राहिलो असतो, पण बाहेर ना रासा यो कसा थकल्या बघा. त्याच्यानंतर लगेच घेतली पोराई मस्ती, यो दिल तर शुभमच्या भावाचं फोन. त्याच्यानंतर लगे यो यमन, यमननी घेतलेली मस्ती करायला, या मस्ती करायला हे पोर लागे आमचे कसं काम. यो बेसला दिसलो की मी तुम्हाला हिरव्या टी शर्टवाल्याच्या पुरं. नंतर लगेच घेतलं उतरवाला बी चरवाला बी. हे बघा असंच होतं, व्हिडिओ करायला कोण नसल्यामुळे त्याच्यामुळं. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर इंस्टाला फॉलो करा आणि यूट्यूब सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. बाय.